सर्व झोपडपट्टीवासियांना घरकुले मिळणार: राहुल आवाडे. प्रभाग 12 मध्ये नमाजगे माळ परिसरात चाय पे चर्चा. शहरातील झोपडपट्टीवासियांच्या आहे त्याच ठिकाणी पुनर्वसन करून म्हाडाच्या माध्यमातून पक्की घरे बांधण्यात येणार आहेत. खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांना सोबत घेऊन पुनर्वसनाचा संकल्प राबवण्यास आपण कटिबद्ध आहोत. त्यासाठी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझ्यासाठी खूप मौल्यवान आहेत. सर्वांगीण विकासासाठी मला पाठबळ द्यावे, असं आवाहन महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी केलं आहे.
महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ प्रभाग 12 मध्ये नमाजगे माळ परिसरातील चाय पे चर्चा दरम्यान श्री आवाडे बोलत होते. ते म्हणाले, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीतून मी निवडणूक रिंगणात आहे. यापूर्वी जयभीमनगर, लालनगर, साईड नंबर 102, इंदिरानगर या भागात झोपडपट्टीचे पुनर्वसन झालं आहे. आता उर्वरित झोपडपट्टीचे पुनर्वसन करण्यास आपण कटिबद्ध आहोत. माजी उपनगराध्यक्ष रजपुते यांच्यासोबत हा पुनर्वसनाचा प्रकल्प राबवला जाईल. रेणुकानगर, धारवट, नमाजगे माळ या भागातल्या तरुणांचे आरोग्य सुरक्षित राहावे यासाठी सुसज्ज व्यायामशाळा आणि सांस्कृतिक भवन उभारले जाईल, अशी ग्वाही दिली. स्वागत व प्रास्ताविक रवी रजपुते यांनी केलं. यावेळी विलास गाताडे, झाकीर जमादार, भाऊसो आवळे, गीता जगताप, नरेश नगरकर, संगीता कांबळे, नारायण यरगुंटला, श्रीनिवास फुलपाटी, शशिकांत कांबळे, अभिजित रुईकर, किरण पोवार, उत्तरेश्वर कांबळे, नागुबाई लोंढे, रेखा थोरात, रुपाली कांबळे, विनायक शिंगटे आदींसह भागातील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. रोहित रजपुते यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.